सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024चे आतापर्यंत हाती आलेले दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत, ज्यामध्ये आज नंबर 1 क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 40,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नंबर 2 क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 39,000 ते 40,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 3 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 36,000 ते 37,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 29,000 ते 30,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 20,000 ते 21,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 22,000 ते 23,000 रुपये प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आतापर्यंत आलेले दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये आज 78 ट्रक मोसंबीची दिल्ली येथे आवक झाली व मोसंबी बाजारभावामध्ये सुधारणा झाली. धन्यवाद. जय जवान जय किसान. सबस्क्राईब करायला विसरू नका.